श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
श्रावण महिन्यात हे 5 उपाय करून पहा, सुखसमृद्धीसाठी खास उपाय, महादेवाची कृपा मिळवा. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं KALASH DURVA या आपल्या चॅनलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात कोणते 5 उपाय केल्याने तुमच्या जीवनात येऊ शकते सुख, समृद्धी आणि समाधान. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या भक्तिमय जीवनासाठी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही दररोज घेऊन येतो. श्रावण महिना महादेवाची कृपा प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ. श्रावण महिन्याला भगवान रुद्रांचा महिना मानले जाते. या काळात असे मानले जाते की भगवान शंकर पृथ्वीवर निवास करतात. त्यामुळे या काळात योग्य श्रद्धा आणि नियमांनी केलेली पूजा तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि उन्नती घेऊन येते. पण जर चुकीच्या पद्धतीने पूजा झाली तर त्याचा विपरीत परिणामही होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. सुखसमृद्धीसाठी श्रावणातील 5 प्रभावी उपाय. 1. धन आणि अडचणी दूर करण्यासाठी. जर तुमच्यावर सतत आर्थिक ताण असेल तर भगवान शिव आणि पार्वतीची केशरसह दूधखिरीचा नैवेद्य दाखवत पूजा करा. हा उपाय तुम्हाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यास मदत करू शकतो. 2. शक्तिशाली रुद्राभिषेक. श्रावण सोमवारच्या दिवशी उसाच्या रसाने रुद्राभिषेक करा. हा उपाय आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. 3. दानातून मिळवा पुण्य आणि समाधान. महादेवाच्या मंदिरात बेलाच्या झाडाखाली बसलेल्या गरजू लोकांना खीर वाटा. हा अत्यंत पुण्यदायी उपाय आहे. यामुळे घरातील सुखशांती आणि धनसंपत्ती वाढते. 4. आरोग्यासाठी रुद्राभिषेक. जर घरात कोणालाही जुना आजार असेल तर श्रावण महिन्यातील सोमवारी त्या व्यक्तीने मोहरीच्या तेलाने रुद्राभिषेक करावा. यामुळे रोगपीडा कमी होण्यास मदत होते. 5. विशेष शिवलिंग पूजन मोठ्या इच्छांसाठी. 1.25 लाख किंवा 1 कोटी मातीच्या शिवलिंगांचे पूजन पुजाऱ्याकडून करून घ्या. हे एकदम मोठं कार्य आहे, पण श्रद्धेने हळूहळू केल्यास हे उपाय जीवनात विलक्षण शांती आणि समाधान घेऊन येतात. वरील उपाय हे धार्मिक ग्रंथ, पुराणे आणि श्रद्धेवर आधारित आहेत.
यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. कृपया श्रद्धा आणि विवेक दोन्ही ठेवून कृती करा. श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि KALASH DURVA चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच भक्तिपूर्ण आणि आध्यात्मिक माहितींसह. जय भोलेनाथ. जय श्री स्वामी समर्थ.